अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला सांगणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हरतालिका व्रत. हरतालिकाव्रत हे म्हणजे ह्या वर्षी 2024ला कोणत्या दिवशी आलेलं आहे. त्याच प्रकारे तुम्हाला सांगेल की ह्या व्रताचं की नियम काय असतात किंवा कोण कोण हा व्रत करू शकतो, कुमारिका, विधवा महिला, ज्या सगळे काही प्रश्नांची उत्तरं ते मी आज तुम्हाला देणार आहे. व्रताचे नियम काय असतात, आपण व्रताला काय खाऊ शकतो, या पद्धतीने तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगेल की गणेश चतुर्थी जी येत असते आपली, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी जो असते तृतीया, म्हणजेच भाद्रपद शुक्ल तृतीया हा तिथी जो असतो तो म्हणजेच हरतालिका व्रत. माता पार्वतीने भगवान शिवांसाठी हा उपवास केलेला असतो. त्याचप्रमाणे अशी मान्यता आहे की प्रत्येक सुवासिनी महिला देखील हे व्रत करायचे आणि जन्मोजन्मी आपण का करत असतो ते देखील तुम्हाला सांगेल. तर आपण सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेणार आहोत. हरतालिकेविषयी तुमच्या मनात काही भ्रम असतील किंवा काही प्रश्न असतील, त्या प्रश्नांची उत्तरं आज मिळून जातील. तर भाद्रपद शुक्ल तृतीया जी असते त्या तिथीला हरतालिका व्रत असे म्हटले जाते. हरतालिका व्रत हे 24 तासाचे असते. जेव्हा तृतीया चालू होते, काय काय आहे बघा, 10 किलोमीटर प्रत्येक क्षणोक्षणी अंतर बदलवलं गावांमधलं, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा, वेगवेगळ्या चालीरीती असतात. तर सगळ्यात आधी प्रथम मी तुम्हाला सांगेल की तुमच्या घरामध्ये कोणती पद्धत वापरली जाते किंवा कोणती प्रथा वापरली जाते उपवासाची, ती अगोदर जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही काही ॲड केलं की तुम्हाला आवडली दुसरी पद्धत तर ते तुम्ही करू शकतात. पण सगळ्यात आधी आपल्या सासरी आपल्या वंशावळनुसार आपला जो व्रत केला जातो, कुठलंही व्रत वैकल्य करतात ते करायचं खूप आवश्यक असतं. नंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करा असं मी आग्रह करून सांगेल, कारण आपली संस्कृती पुढे नेणं हे खूप महत्त्वाचं असतं सगळ्यांना. ठीक आहे, तर आधी ते जाणा, नंतर तुम्हाला ॲड करू वाटलं तर दुसरी पद्धत जर आवडली ती करू शकतात. आता प्रत्येक ठिकाणी हा व्रत वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे की आपण घरी मांडणी करतो, वाळूची जी पिंड असते ती बनवतो, आणि बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा असते की मंदिरात जाऊन पूजा करतात. आता तुमच्याकडे जशा पद्धतीने करतात तसं करू शकतात. आमच्याकडे मात्र वाळूची पिंड जी असते ती केली जाते. सामूहिक बायका एका घरामध्ये पिंड वगैरे बनवतात आणि त्या ठिकाणी सामूहिक पद्धतीने सगळे म्हणजे बायका मिळून पूजा करत असतात. तर तुमच्याकडे अशी पद्धत असते, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता त्या उपवासाला काय काय आपण सेवन करू शकतो किंवा आपण काय काय जेवणासाठी आपण घेऊ शकतो, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, माता पार्वतीने कंदमुळं खाऊनच हा उपवास केलेला आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी हा उपवास जंगलामध्ये केलेला आहे, गुहेत राहून केलेला होता.
जेव्हा शंकरांना प्राप्त करून घ्यायचे होते तेव्हा भगवान शंकरांना. पण आपण आजकाल म्हणजे बघितलं तर गोळ्या औषधी बऱ्याचशा गोष्टी असतात, तर तुम्हाला शक्य नाही झालं तर आता मी तरी आत्तापर्यंत तशाच पद्धतीने करते, पण बऱ्याच महिलांना शक्य होत नाही. तर तुमच्या परीनुसार तुम्ही फलाहार घेऊ शकतात. बऱ्याच ठिकाणी फळ घेतले जातात, बऱ्या म्हणजे जसं सफरचंद झालं, केळी झालं, कोणी कोणी साबुदाण्याची खिचडी खात असतं. तुमच्या गोळ्या औषधी असतील तर तुम्ही घेऊ शकता, त्यात काही म्हणजे आपल्या जीवापेक्षा जास्त नाही आहे, तर तुम्ही हे ग्रहण करू शकतात, फलाहार घेऊ शकतात. कुठे कुठे काही ठिकाणी मीठ आणि तिखट हे वर्ज्य असतं आणि ते खरं आहे. तर मला तरी वाटतं ह्या गोष्टी वर्ज्य कराव्या. जेव्हा पण तुम्ही उपवास करणार आहात तर या गोष्टी वर्ज्य करायचा एक प्रयत्न करा. मीठ जर तुम्हाला टाकायचं आहे तर सेंधव मीठ जे असतं त्याचा वापर करा, ते चांगलं असेल साध्या मिठापेक्षा असं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने करा. तुमच्या घरात जर वापर करत असतील या गोष्टींचा तर अवश्य करावा. फलाहार तुम्ही घेऊ शकता. फळांमध्ये सगळे प्रकारचे फळं तुम्ही खाऊ शकतात. अगदी नारळ जे असतं, नारळ आपण प्रसाद फोडतो तो पण प्रसाद आपण ग्रहण करू शकतो या पद्धतीने. किंवा दूध घ्या, चहा घेऊ शकतात. दुधाचे पदार्थ जे असतात ते तुम्ही करू शकतात. ताक घ्या, ज्यूस घ्या, दही घ्या. राजगिरा असतो, अगदी राजगिऱ्याचा शिरा बनवा, लाडू असतात ते तुम्ही किंवा थालीपीठ बनवू शकतात. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. हे पदार्थ जे असतात तुम्हाला खायला चालतील. कुण्या म्हणजे एखाद्या ठिकाणी शेंगदाण्याची चटणी देखील बनवत असतात आणि ती देखील खात असतात, तर तशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, भगर जी असते ही भगर चालत नाही. भगवान शंकराच्या उपवास किंवा व्रत आपण करत असतो त्यांना भगर चालत नाही, ती वर्ज्य केली जाते. त्यामुळे तुम्हाला सांगेल, आवर्जून सांगेल की भगर कुणीही भगर किंवा आपण जे बोलतो वरई बोललं जातं तर ती आपण म्हणजे खाऊ नये असं मी तुम्हाला सांगेल. बाकीच्या गोष्टी तुम्ही ज्या सांगितल्या मी त्या खाऊ शकतात, फलाहार घेऊ शकतात. बऱ्याच महिला विचारतील की ताई तू उपवास कशी करत असते किंवा माझ्याकडे कशी पद्धत आहे, माझ्या सासरी किंवा माहेरी कशी पद्धत आहे. तर मी तुम्हाला सांगेल, माझ्या आईकडे होती तिथे देखील आम्ही म्हणजे मी तरी कंदमूळ म्हणजे साखरू जे असतात, गोड शुगरकंद बोललं जातं ते, किंवा कंदमुळामध्ये जे पदार्थ येतात ते तुम्ही खाऊ शकतात. आणि दुसरं अजून सांगेल तुम्हाला, खोबरं जे प्रसादाचं आहे ते मी खाल्लेलं आहे आत्तापर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल राजगिऱ्याचा पदार्थ म्हणजे राजगिऱ्याचा लाडू असू द्या, राजगिऱ्याची खीर असू द्या, गूळ असतो, गूळ टाकून खीर बनवली जाते, तो पदार्थ मी खाल्ला आहे आत्तापर्यंत. मात्र फळ देखील अजूनपर्यंत तरी खाल्लेलं नाही आहे. देवाच्या कृपेने म्हणजे गोळ्या औषधी वगैरे ह्या गोष्टी नाही आहेत म्हणून चालतंय आणि होतो उपवास आरामात, म्हणून मी करत आहे. जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत मी अशा पद्धतीने करेल. पण परत मी तुम्हाला सांगते, तुमची तब्येत कशी आहे, तुमची तब्येत बघून सगळं जाणून आणि मग तुम्ही उपवास करू शकता. तुमच्याकडनं शक्य अशा प्रकारे नाही होत तर तुम्ही फलाहार घ्या. माझ्या आईकडे देखील अशीच पद्धत आहे आणि सासरी देखील अशीच पद्धत आहे. साबुदाणा वगैरे आम्ही घेत नाही, दोघी वेळ फलाहार अशा पद्धतीने करत असतो. या पद्धतीने आम्ही करत होतो. आणि जे माता पार्वतीने केले तसं थोडाफार करायचा आपण मनापासून प्रयत्न करायचा आहे, बाकी काही नाही. तर या पद्धतीने करायचा आहे उपवास आणि तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करा, तुमच्या घरी विचारा खायच्या विषयी ज्या मी गोष्टी सांगितल्या त्या पद्धतीने. आता पुढचं झालं तर उपवास कोण कोण करू शकतो? कुवाऱ्या मुली करू शकतात का? तर सुवासनी तर करतातच, पण ज्या सुवासनी महिला ज्या असतात त्या हा उपवास का करत असतात? कारण आपल्या पतींच्या आयुष्यासाठी किंवा भगवान शंकराची आराधना करत असतात की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, पतींचं एक आयुष्यासाठी किंवा जो तीज बोलला जातो ना त्या पद्धतीनेच दीर्घायुष्यासाठी हा केला जातो, ठीक आहे. आणि त्या पद्धतीनेच माता पार्वतीने जसा भगवान शंकरांना मिळवण्यासाठी हा व्रत केलेला असतो, त्या पद्धतीनेच आपण आपल्या पतीला मिळवण्यासाठी हा व्रत करायचा असतो. तसंच कुवाऱ्या ज्या मुली असतात त्या देखील हा व्रत करू शकतो. मी देखील कुवारी होती तेव्हापासून हा व्रत करत आलेली आहे. आणि कुवारपणापासूनच का केला जातो? तर कुवाऱ्या मुलींना भगवान शंकरासारखा वर आपल्याला मिळावा म्हणून हा उपवास करू शकतात त्या, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. अजून पुढचं सांगेल की विधवा महिला असेल त्यांनी करायचा का? तर हो. तर हा उपवास असा असतो, एकदा जर आपण उपवास करायला सुरुवात केली तर हा उपवास आपण मरे तोपर्यंत करायचा असतो. आणि जर समजा एखादी महिलेने काही कारणास्तव आपली तब्येत बिघडली किंवा दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं किंवा काही गोष्टी घडल्या आयुष्यात चालून पुढे चालून, तर हा उपवास जर सोडावा लागला बाय चान्स की म्हणजे आपण सोडला किंवा उपवास तुटला आपल्याकडून, तर त्यानंतर हा उपवास कधीही केला जात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा उपवास करतो आपण, एक वेळा जर धरला तर तो सोडायचा नसतो जोपर्यंत आपला श्वास चालू आहे. तुम्ही फलाहार घ्या, काही घ्या, पण हा उपवास करायचाच असतो. माझी आई देखील, म्हणजे माझे वडील नाही आहेत पण आई देखील उपवास करत असते असं मी तुम्हाला सांगेल. आपण मरतो तोपर्यंत हा उपवास करायचा असतो, अशी पद्धत आमच्याकडे आहे आणि या उपवासाचं हे शास्त्र आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल. तर नक्कीच हा उपवास जर तुम्ही धरत असणार तर अशा पद्धतीने धरा आणि जर एक वेळा सोडला तर नंतर तुम्हाला धरता येणार. महिला ज्या असतील त्यांना देखील करायचा आहे, सुवासिनींना देखील करायचा आहे आणि कुवारी जी मुलगी असेल त्यांनी जर धरला तर त्यांना सोडायचा नाहीये, म्हणून विचार करून तुम्ही करा. असं नाही की एक वर्षी केला मग दुसऱ्या वर्षी माझं मन नाहीये, लग्न नाही झालं अजून, तर मग बघू नंतर, असं करायचं नाही. तुम्ही कंटिन्यू हा उपवास करू शकता, या पद्धतीने करायचं आहे. उपवास करत असताना वस्त्र वगैरे आपल्याला जे असतं ते नवं कोरं जे असतं ते परिधान करा असं मी तुम्हाला सांगेल. शुद्ध वस्त्र परिधान करायचे, काळं वस्त्र टाळा, काळं वस्त्र अजिबात परिधान करू नका. काळी टिकली, काळ्या बांगड्या, काळं काही निळं किंवा काळं या वस्तू टाळायचा प्रयत्न करायचा आहे. कारण शुभ आपलं जे असतं, आपलं शुभ पूजा असते ही, त्यामुळे शुभ दिवस असतो हा आपल्यासाठी. आणि त्या दिवशी निळं वस्त्र हे शनिदेवांचं असतं म्हणून, आणि काळं वस्त्र टाळायचा प्रयत्न करायचा. हे दोन प्रकारचे वस्त्र तुम्ही परिधान करू नका. पांढरं देखील वस्त्र सहसा टाळायचा प्रयत्न करा, कारण आपला हा जो उपवास असतो हा सौभाग्यासाठी असतो. त्यासाठी शुभ कलर हिरवा झाला, लाल झाला, दुसरे कलर तुम्ही पिवळा झाला या पद्धतीने परिधान करा, पण हे दुसरे कलर टाळायचा एक प्रयत्न करायचा आहे. मी अजून एक सांगेल, त्या दिवशी मांसाहार तर कोणी करतच नाही, त्याबद्दल इश्यूच नाही, पण त्या दिवशी ब्रह्मचर्याचा नियम आपल्याला पाळायचा आहे. जागरण होऊ शकेल तर रात्रीच्या वेळी आपल्याला जागरण मात्र करायचं आहे, नक्कीच जागरण करा. नंतर हरतालिकेची कथा आपल्याला गुगलला सर्च करा, मिळून जाईल. आणि शक्य झालं माझ्याकडे असेल तर मी नक्कीच तुम्हाला छोटीशी कथा असेल त्याचा देखील ऑडिओ का असेना त्यामधून टाकण्याचा एक प्रयत्न करेल. तर नक्कीच कथा जी असते ती ऐकूनच आपण झोपायची आहे. त्या दिवशी हरतालिकेची जी कथा असते ती नक्कीच सगळ्यांनी ऐकायचा एक प्रयत्न करा. तर या पद्धतीने आपण करू शकतो. उपवासचं पारायण जे असतं ते दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचं असतं. उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्याच दिवशी कुठल्याच ठिकाणी हरतालिकेचा व्रत हा संध्याकाळी सोडण्यात येत नाही. हा 24 तासाचा उपवास असतो. म्हणून दुसऱ्या दिवशी जी आपण महादेवाची पिंड आपण बनवत असतो किंवा कुणाकडे मंदिरात जाऊन करत असतात तर आपल्याला दही भाताचा नैवेद्य तरी दाखवायचा आहे, तेव्हाच आपण पारणं उपवासाचं सोडायचं आहे. जे पूजा विधीचा जो दही भाताचा नैवेद्य असतो तो देवांसोबत आपल्याला जाऊ द्यायचा असतो. जी पिंड असते त्याच्यासोबत विसर्जन करायचा असतो. या पद्धतीने करा. नंतर आपण जे जेवणाचा पदार्थ बनवत असतो तो देवघरासमोर आपण दाखवू शकतो किंवा जिथे पिंड आहे तिथे पण दाखवू शकतो. फक्त दही भात किंवा दूध भाताचा थोडासा नैवेद्य हा जी पिंड असेल आपली पूजापत्री मांडलेली असेल त्यांच्यासोबत जाऊ द्यायचा असतो. पण ताट जर आपण जो नैवेद्याचा बनवू तो मात्र आपण घरातल्या सगळ्यांनी खाल्ला तरी देखील चालेल. या पद्धतीने आपल्या उपवासाची पद्धत असते आणि ही आपल्याला फॉलो करायची असते. तो एक दिवस हा आपण सात्विक आहार घ्यायचा आहे. उपवासाचं पारणं सोडत असताना देखील सात्विक आहार घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. तामसी पदार्थ घेऊ नका. एक दिवस आपण चिडचिड करायचं आहे, रागीटपणा करायचा नाही, शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे. कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका आणि पूर्ण नामस्मरण हे हरतालिकेचे व्रताचं जे आहे त्या पद्धतीने आपण घालवायचा एक प्रयत्न करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला उपवास जो असतो हरतालिकेचा तो करायचा आहे. सगळ्याच महिला करतील माझ्या आणि त्या या पद्धतीने करा असं मी तुम्हाला सांगेल. चला मग अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.